नमस्कार, मी देवांश आदित्य बेंडके, इयत्ता चौथी.
नमस्कार, मी शर्विल प्रसाद महाडिक, इयत्ता चौथी.
नमस्कार, मी स्वराली स्वप्नील शेडगे, इयत्ता चौथी.
नमस्कार, मी शौर्य आदित्य नरोटे, इयत्ता चौथी.
नमस्कार, मी अवनीश विश्वनाथ माणगावकर, इयत्ता चौथी. दिंडी'झ अभिनय छंदवर्ग सविनय सहर्ष सादर करीत आहे सुधा मूर्ती लिखित एक कथा.
समुद्राचं पाणी खारट कसं झालं?
मराठी अनुवाद लीना सोहनी.
खूप खूप वर्षापूर्वी समुद्राचं पाणी पिण्याजोगं होतं. ते खारट कसं झालं याची ही एक आगळी वेगळी गोष्ट आहे.
श्रीधर हा एक अनाथ मुलगा होता. आपला भाऊ केशव आणि वहिनी लीला यांच्या घरी तो राहायचा. केशव स्वभावाने शांत होता आणि मनाने कनवाळू होता, पण लीला मात्र खाष्ट होती. ती खूप स्वार्थी सुद्धा होती. श्रीधर आपल्या घरी राहतो ही गोष्ट तिला मुळीच आवडत नसे.
ती त्याला कधीही पोटभर जेवायला वाढायची नाही आणि त्याच्याकडून रोज काबड कष्ट करून घ्यायची. पण आपल्या पत्नीच्या दुष्ट वागण्याला आळा घालणे केशवला कधीच जमलं नाही.
एक दिवस लीलाने श्रीधरला लाकूड फाटा आणण्यासाठी रानात पाठवलं. श्रीधर आपली कुऱ्हाड घेऊन जवळच असलेल्या रानात गेला. तिथे त्यानं लाकडं तोडली. मग त्याची मोळी बांधून ती डोक्यावर घेऊन तो लगेच परत फिरला. त्याला पाहून लीलाने लगेच ओरडायला सुरुवात केली.
अरे श्रीधर, किती हौशी! ठीक आहे, घरी येण्याची वेळ झाली. आता मी चूल कधी पेटवू आणि स्वयंपाक कधी करू?
मग श्रीधरकडे बारकाईने बघत ती म्हणाली,
आणि हे रे काय, तुझी कुऱ्हाड कुठे आहे? तिथे रानातच विसरून आलास की काय? तसं असेल तर आत्ताच्या आत्ता जा आणि ती कुऱ्हाड परत घेऊन ये. तू जर ती कुऱ्हाड परत आणली नाहीस तर मी तुला या घरात पाऊल सुद्धा घालू देणार नाही.
बिचाऱ्या श्रीधरला रात्रीच्या वेळी पायी रानात जाणं भाग पडलं.
संध्याकाळच्या सावल्या गडद झाल्या होत्या. रानात कुठे साधं चांदणं सुद्धा पडलं नव्हतं. मग त्याला दिसणार तरी कसं? त्याने सगळीकडे शोधलं, पण त्याला कुऱ्हाड सापडली नाही. ती कुऱ्हाड शोधण्याच्या नादात तो त्या जंगलात भरकटला.
श्रीधरला दूरवर एका ठिकाणी प्रकाशाची छोटीशी तिरीप दिसली. तो त्या दिशेने धावला. तिथे एक गुहा होती. त्या गुहेच्या आत कोणीतरी शेकोटी पेटवली होती आणि त्याचाच प्रकाश बाहेर पडला होता.
श्रीधर घाईघाईने त्या गुहेत शिरला आणि बघतो तर काय, त्याची कुऱ्हाड तिथे गुहेतल्या जमिनीवर पडलेली होती. जमिनीवर थोडा लाकूड पट्टा सुद्धा पडलेला होता. अचानक काही बुटके बाहेर आले.
आणि ते एकामेकांच्या हातात हात घालून त्या शेकोटीभोवती फेर धरून नाचू लागले.
Shridhar त्यांच्याकडे विस्मयाने बघत राहिला. इतक्यात एक बुटका त्याच्याजवळ येऊन म्हणाला,
ये ना, तू पण आमच्या बरोबर नाच.
पण श्रीधर इतका आश्चर्यचकित झाला होता की त्याला काय करावं तेच सुचेना.
तेवढ्यात त्याचे लक्ष गेले तर त्या शेकोटीतला जाळ हळूहळू विझत चालला होता. मग त्यांनी जमिनीवर पडलेल्या लाकूड फाटाचे आपल्या कुऱ्हाडीने आणखी छोटे छोटे तुकडे केले आणि ते त्या जाळात टाकले. रात्रभर ते बुटके नाचत होते आणि शेकोटीची धग जरा कमी होऊ लागताच श्रीधर परत लाकडाचे छोटे तुकडे करून त्यात टाकत होता.
ते बुटके श्रीधरवर प्रसन्न झाले. त्यांच्यातले एक जण म्हणाला,
हो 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 हो, काल रात्री तू आम्हाला केवढी मदत केलीस, त्याबद्दल हा पंखा. तुला कधीही कुठल्याही गोष्टीची गरज असेल तेव्हा तू या पंख्याने हलके वारा घे आणि त्याच्याकडे त्या गोष्टीची मागणी कर. जेव्हा तुझं मन संतुष्ट होईल तेव्हा त्या पंख्यासमोर म्हण, बस बस बस. तेव्हा तो पंखा त्या वस्तू निर्माण करणं थांबवेल. <laughs>
असं म्हणून त्याने श्रीधरच्या हातात एक पंखा ठेवला.
तो पंखा आपल्याला खरंच हवी ती वस्तू निर्माण करून देईल का हे बघण्यासाठी श्रीधरने तो पंखा एकदा हवेत हलवून म्हणाला.
मला गरमागरम जेवण हवंय.
त्याने तसं म्हणता क्षणीच आकाशातून गरमागरम स्वादिष्ट पदार्थांनी भरलेली भांडी त्याच्यासमोर येऊन हजर झाली. श्रीधर घाईघाईने पुटपुटला.
बस बस बस.
मग आकाशातून जेवण येणं बंद झालं. श्रीधरने खाली बसून त्या भोजनाचा भरपेट आस्वाद घेतला.
यानंतर आपण काय करावं याचा तो विचार करू लागला.
तो समुद्राच्या काठी असलेल्या एका सुंदरशा गावात जाऊन पोहोचला. तिथे त्याने घर बांधलं, भरपूर पैसे कमवले. ही सगळी त्या जादूच्या पंख्याची करामत होती.
श्रीधरची गेल्या गेल्या काही दिवसात खूप भरभराट झालेली आहे हे जेव्हा केशव आणि लीलाच्या कानावर गेलं तेव्हा त्यांनी लगेच आपलं सामान सुमान बांधलं आणि श्रीधरच्या गावी जाऊन पोहोचले. ते सरळ त्याच्या दारात उभे राहिले. श्रीधरने त्यांचं प्रेमाने स्वागत केलं.
तुम्हाला हवे तितके दिवस इथे राहा.
तो त्यांना म्हणाला,
श्रीधरच्या घराचं वैभव बघून लीला आपल्या पतीला म्हणाली.
हा तुमचा मूर्ख भाऊ अचानक इतका श्रीमंत कसा काय झाला? श्रीधरचं गुपित तरी काय हे तुम्ही उद्या त्याला विचाराच.
दुसऱ्या दिवशी केशवने श्रीधरला त्याबाबत विचारल्यावर श्रीधर म्हणाला,
अरे, मला कोणीतरी या जादूचा पंखा भेट म्हणून दिला. तो पंखा मी नुसता हवेत हलवतो आणि मला जे काही हवं असेल ते त्याच्याकडे मागतो. मग तो पंखा हवेतूनच मला ज्या काही गोष्टी हव्या असतील त्या निर्माण करतो. मला जेव्हा ती गोष्ट पुरे झाली असं वाटतं तेव्हा,
छान छान छान, देव तुझं भलं करो.
अरे दादा,
अरे थांब थांब, आलोच.
तो घाईघाईने म्हणाला. पण श्रीधरचं पुढचं बोलणं ऐकून घेण्याचा केशवला धीरच नव्हता. तो धावतच आपली पत्नी लीला हिच्याकडे गेला आणि त्याने तिला सगळी हकीकत सांगितली.
कसंही करून तो पंखा आपल्या हाती आलाच पाहिजे हे तिच्या मनात आलं. ती केशवला म्हणाली, तो पंखा पळवून इकडे घेऊन या.
तो पंखा हातात येताच दोघांनी तिथून बोपारा केला. त्याशिवाय पोती भरभरून श्रीधरचं घरचं सामान सुद्धा पळून आणलं होतं.
दोघं नवरा बायको जोरात पळ सुटले. अखेर ते बंदरात जाऊन बसले. तिथे एक भलं मोठं जहाज बंदर सोडून निघण्याच्या बेतात होतं. मग ते दोघेही जहाजात जाऊन बसले.
त्या दोघांना पाहून जहाजाचा कप्तान म्हणाला, तुम्ही दोघंही इथले दिसत नाही, तुम्ही इथे नवीन आहात का?
हा, ते मी
तुम्ही गप्पा बसाव. माझे पती मिठाचे व्यापारी आहेत. आम्ही परदेशात जाऊन मीठ विकण्याचा व्यवसाय करणार आहोत.
हो
आमच्याकडे ह्या ज्या पोती आहेत ना, त्यात फक्त मीठ भरलेलं आहे.
हा हो हो हो. दुसऱ्या दिवशी जहाजावरच्या आचारी कप्तानाला म्हणाला,
माझ्या मदतीला जो पोरे आहे ना, तो मिठाची गोणी चुकून बंदरातच विसरून आलेला आहे. आपल्या स्वयंपाकघरात एक कणभर सुद्धा मीठ शिल्लक नाही. आता मी प्रवाशींसाठी स्वयंपाक कसा करू? हा कसा करू?
कप्तानाला लगेच आपल्या जहाजावरचा मिठाच्या व्यापारीची आठवण झाली. त्यानंतर तो कप्तान केशवकडे जाऊन म्हणाला,
तुमच्या या मिठाच्या गोण्यांमधील एक गोणी तुम्ही मलाच विकत द्याल का? आमच्या स्वयंपाकघरात मिठाची गरज आहे. आता होकार देण्यावाचून केशवकडे दुसरा पर्यायच नव्हता. मग तो आणि लीला जहाजाच्या एका कोपऱ्यात गेले आणि तिथे तो जादूचा पंखा हलवून म्हणाले,
आम्हाला मीठ दे.
त्या क्षणी आकाशातून मिठाच्या गोण्यांचा वर्षाव होण्यास सुरुवात झाली.
पण आता या जादूच्या पंख्याला थांबवायचं कसं? तो मिठाचा वर्षाव बंद तरी करायचा कसा? हेच त्या पती पत्नींना कळेना. ते जोर जोरात त्या पंख्याकडे बघून ओरडू लागले.
थांब थांब थांब, बंद कर.
आता पुरे झालं, आता आणखी मीठ देऊ नको.
अशा वेगवेगळ्या शब्दात त्या पंख्याच्या विनवण्या करू लागले. त्यांना जे शब्द हवे होते ते होते बास बास बास, पण ते काही त्यांना सुचलेच नाहीत.
लाखो मिठाच्या गोण्या त्या जहाजात पडल्या. त्या वजनाने ते जहाज उलटलं आणि त्याला जलसमाधी मिळाली.
सगळाच समुद्र मिठाने भरून गेला होता. ते सर्व मीठ बघता बघता समुद्राच्या पाण्यात विरघळून गेलं. या प्रसंगानंतर समुद्राचं पाणी कायमचं खारट होऊन गेलं.
थोडक्यात काय, पिण्यायोग्य पाणी खारट करण्याची ताकद स्वार्थात असते. आजकालच्या सोशल मीडियाच्या जगात दुसऱ्याच्या आनंदात आनंद वाटण्याऐवजी
दुसऱ्याच्या प्रगतीवर जळणे आणि तिरस्कार करणे वाढले आहेत.
त्यामुळे जे आपल्या कष्टाचं असेल किंवा नशिबात असेल त्यात समाधानी राहायला हवे.
दुसऱ्याच्या संपत्तीवर नजर ठेवली किंवा स्वार्थ ठेवला तर अनर्थ ओढवू शकतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
मला यांना
एक मिनिट, एक मिनिट. हा ना, थांबा एक मिनिट. हा, येस.
फक्त एक बोलायचं आहे, ह्यांनी खूप छान सादरीकरण केलं होतं. ह्यांचा अजून एक ग्रुप होता जो पहिला आला, तर यांना दोघांना मला विभागून द्यायचं होतं फर्स्ट, पण प्रॉब्लेम असा झाला की कोणीतरी ऑब्जेक्शन घेतलं, कारण की चौथीची मुलं आहेत म्हणून. तर मला असं वाटलं की त्यांना विशेष तरी द्यायला हरकत नाही, म्हणून मी त्यांना विशेष दिलंय, कारण की ते डिझर्व करतात. आणि स्पर्धेच्या नियमात 5वी ते 7वी होतं, पण माझी आयोजकांना विनंती आहे की पुढच्या वर्षी ते चौथी ते 7वी करावं, कारण की काही शाळांचं म्हणणं आहे की आमच्याकडे चौथीची मुलंही एवढी छान बोलू शकतात, अभिवाचन करू शकतात.